नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Shubhra G K या एज्युकेशनल मराठी चॅनलवर. तर आज आपण पाहणार आहोत गमतीशीर मराठी कोडी ओळखा पाहू मी कोण. तर चला मग सुरू करूया. मुकुट माझ्या डोक्यावर आहे, जांभळा झगा माझ्या अंगावर आहे, आहेत मला काटे जरा सांभाळून, चविष्ट आहे मी खातात मला भाजून. सांगा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर आहे वांगे. हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्याने भरली. ओळखा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर आहे भेंडी. हिरवी हिरवाई हिरवागार रंग, इटुकले पिटुकले नक्षीदार अंग, औषधाचा गडू पण चवीला कडू. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कडुलिंब. आभाळात उडतो पण पक्षी नाही, लांब लचक शेपूट पण वाघ नाही, वेगवेगळे आकार निरनिराळे रंग, मला उडवताना लहान थोर दंग, चढाओढीच्या वेळी नीट ठेवा भान, मकर संक्रांतीच्या दिवशी मला खरा मान. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे पतंग. हिरव्या रानी पानोपानी मध्ये कोण बसलंय, राजा का राणी? काटेदार अंग डोक्यावर तुरा, हळूच जरा सांभाळून धरा, हिरवं पिवळं टिपक्याचे रूप, याचा रस तुम्हाला आवडतो खूप. ओळखा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर आहे अननस. देवबाप्पा जेव्हा छोटा होता तेव्हा तोही शाळेत जात होता. एकदा काय गंमत झाली, त्याची रंगपेटी पडली खाली. रंग सारे सांडून गेले, ढगाने ते पटकन गोळा केले. ओळखा बरं ते रंग कोणाला दिले? कोण मग आकाशात सप्तरंगी झाले? उत्तर आहे इंद्रधनुष्य. चार खंडांचे एक शहर, चार विहिरी बिना पाणी, चोर अठरा त्या शहरात एक राणी. आला एक शिपाई, सगळ्यांना मारून मारून विहिरीत टाकी. सांगा पाहू मी काय आहे?
उत्तर आहे कॅरम. कधी पाण्यात पोहतो, कधी जमिनीवर चालतो. ढालीसारख्या पाठीला याच्या खडक समजतात दुरून, मात्र जवळ येताच कुणी हातपाय घेतो हा गोळा करून. मंदिरापुढे असतं याचं स्थान, सशाबरोबर शर्यतीत मिळवला पहिला मान. ओळखा पाहू कोण? उत्तर आहे कासव. नाव एका माणसाचे चार अक्षरी. पहिले दुसरे अक्षर मिळून त्याच्या बायकोचे नाव, दुसरे तिसरे अक्षर मिळून त्याच्या मुलीचे नाव, तिसरे चौथे अक्षर मिळून त्याच्या मुलाचे नाव, चारही अक्षरे मिळून त्याचे नाव. ओळखा पाहू ते नाव काय आहे? उत्तर आहे सीताराम. नेहमीच असतो मी तुमच्या घरी, तरी काहींनाच मी आवडतो. एकावर एक कपडे मी घालतो, तरीही डोळ्यात पाणी तुमच्या येते. सांगा पाहू मी आहे तरी कोण? उत्तर आहे कांदा. पाच अक्षरांचा एक पदार्थ. पहिले तीन अक्षरांचे होते फुलाचे नाव, पाचवे आणि चौथे अक्षराचा अर्थ मौज, पहिल्या दुसऱ्या आणि शेवटच्या अक्षराचा अर्थ नोकर. सांगा पाहू मी कोण? उत्तर आहे गुलाबजाम. अंगात घालतो निळा अंगरखा, रुबाब माझा बादशाह जसा, सौंदर्याने पाडतो भुरळ लोकांना, थुई थुई नाचतो नर्तक कसा. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे मोर. वाचण्यात आणि लिहिण्यात दोन्ही ठिकाणी असते माझे काम. मी नाही कागद, मी नाही पेन, सांगा काय आहे माझं नाव? उत्तर आहे चष्मा. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.